मित्रांनो नमस्कार, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? बघा टेरिंगच्या मध्ये मोबाईल ठेवलाय बघा, बरोबर पुढं असं जिथं किलोमीटरचं आकडं पळते तिथं मोबाईल ठेवलाय. स्टँड नाही, काय करायचं आपल्याला, ते स्टँड घ्यायचं आहे गाडीत व्हिडिओ काढत असताना स्टँड आपल्याला घ्यायचं आहे, पण काय घेणंच होत नाही. बाहेर कुठे घेतलं गेलं का ते ध्यान होतंय, पण आपण बाहेर जास्त करून गाडीत व्हिडिओज बनवत असल्यामुळे त्याची गरज पडत नाही. तर आता निघालोय बघा, आता निघालोय गाडीत मी सी एन जी भरायला दिघंचीत, आणि दिघंचीत पूनमची बहीण पण यायची आहे, मग त्यांना पण आणायला निघालोय बघा. जेवण केलं आत्ताच, दूध भाकरी बाजरीची भाकर खाल्ली आणि मग म्हणलं येऊ जाऊन. आईला या मसरांच्या हो मसरा आडवीच येते ती राव, सिस्टीम भारी आहे ना, बरोबर टेरिंगच्या मधनं दिसते ना मी. तर नवीन वर्ष येत आहे, सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जुनं वर्ष दोन हजार चोवीस कसं गेलं हे नक्की सांगा कमेंटमध्ये. दोन हजार म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात कसं असतंय माहिती आहे का, ज्याच्या त्याच्या आयुष्यात प्रत्येक साल लय महत्त्वाचं असतंय. माझ्या आयुष्यात तर बघा सलग दोन वर्ष दोन वर्ष तर लय, दोन हजार तेवीस साल ही दोन हजार तेवीस साल ही माझ्यासाठी काळं वर्ष आहे. कारण त्या दोन हजार तेवीसमध्ये मला जी जीव लावणारी सगळ्यात जास्त व्यक्ती होती ती देवाने घरी नेली. त्यामुळे दोन हजार तेवीसला आयुष्यात कधीच विसरू शकत नाही, कधी म्हणजे कधीच विसरू शकत नाही मित्रांनो. बघा दोन हजार तेवीस आयुष्यात कधीच, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कधीच विसरू शकणार नाही. कारण देवानं आमच्या हसत खेळत्या लेकरा बाळातनं घरातनं आमच्यासाठी जो देव होता, माझी आई म्हणजे माझ्यासाठी देव होती आणि अजून पण आहे. मी कुठ मी कुठल्याच देवाला जास्त ही करत नाही, ह्या देवाला त्या देवाला गेल्याला कधी तुम्हाला दिसतो का? आई ही माझ्यासाठी लाख मोलाची होती आणि तीच आई देवाने घेऊन गेलं, काय करणार. पर त्या आई गेल्यापासनं आई माझ्यासाठी धावून येते, प्रत्येक हाकेला धावून येते. कोणाकोणाला विश्वास बसतो, कोणाकोणाला विश्वास नाही बसत, पण ज्या माणसाची आपल्यावर जीव असतो का मित्रांनो, आपल्यावर जीव असतो ती माणूस कधीच आपल्यापासून लांब नसतो, एवढं लक्षात ठेवा. भलं ती कुठेही राहू द्या, या जगाच्या कान्याकोपऱ्यात ती कुठेही राहू द्या, स्वर्गात राहू द्या, कुठे पण राहू द्या, पण त्या माणसाचं आपल्यावर पाठीशी आशीर्वाद असतात मित्रांनो. कधी पण तुम्ही निष्कर्ष करा. आज आज जी मी ह्या चार चाकीचे ह्यातनं गाडीतनं फिरतोय ही माझ्या आईचा आशीर्वाद आहे, फक्त आईचा. आई माझ्यासाठी देव आहे. दोन हजार तेवीस आयुष्यातनं कधीच विसरू शकणार नाही आणि दोन हजार चोवीस पण आयुष्यात कधीच विसरू विसरू शकणार नाही, कधी म्हणजे कधीच. कसं आहे माहिती आहे, माणसाचं मन साफ लागतंय बघा. आपल्या आईसाठी आपण जिवंतपणे पण काय कधी कमी केलं नाही. भलं काम करून खात होतो त्यावेळेस पण कधी आईसाठी काय कधी कमी केलं नाही, कधी म्हणजे कधीच नाही. पण एवढंच की सुखाचा दिवस यायला लागलं ते आईला आमच्या जास्त बघू दिलं नाही देवाला. तिथं थोडं माझे मन नाराज होतं. वाईट काळात आईनं भरपूर साथ दिली, भरपूर म्हणजे भरपूर. पण ज्या काळात साथ दिली मग देवानं मला वाटत होतं थोडं चांगलं दिवस पण बघायला ठेवा होतं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्या व्यक्तीला पण साख समाधान. आणि आज आपण कुठलं काय बिन, आज आपली कितीही श्रीमंती झाली, जागीरदारी झाली, गरिबी आली, पण ती आई बघायला पाहिजे. ती व्यक्ती आपल्यासाठी, ज्या व्यक्तीनं आपल्याला घडवलं ती व्यक्ती आपलं चांगलं दिवस बघायला पाहिजे मित्रांनो. आणि माझ्या एकट्याचेच नाही, बऱ्याच जणांच्या आयुष्यात आज ही आज जे माझे कोण व्हिडिओ बघत असतील त्यांच्या सुद्धा आयुष्यात बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के लोकांच्या नशिबात ज्यानं घडवलंय पण ती माणूस थोडं काय तर चांगले दिवस ते झाले तर, पण त्या ज्या घडवणाऱ्या आयुष्यात कधीच ते बघायला भेटत नाही. काय करणार, हे असं आहे मित्रांनो. तर सर्ग सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. कसं कसं आहे माहिती आहे का, कष्ट केल्याशिवाय तर आपल्याला पोटभर आणणार नाही. भले कुठल्याही गोष्टीत कष्ट करा, कुठल्याही, भले तुम्ही काम करा, बिझनेस करा, काय बी नाही का. मी स्वतः सात वर्ष कार्यकारी विकली ती लग्न झाल्यानंतर.
लग्न झाल्यानंतर सात वर्षे गारेगार विकली होती, कारण माझ्यावर तशी वेळ होती, लग्नाचं कर्ज होतं, पण मी डगमगलो नाही. सात वर्ष तीन महिने गारेगार विकायचो उन्हाळ्यात, तीन महिन्यात एक लाख रुपये कमवत होतो. दोन रुपयाला गारेगार असायचं, पाच रुपयाला विकायचो. पाचचं चोकोबार कुल्फी दहा रुपयाला विकायचो. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात करा, व्यापार केला, बटाटा कांदा भरपूर. शेवटी नंतर पुन्हा ही असंच आयडिया सुचत गेली, व्हिडिओचा नाद लागला, नाद लागत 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 आणि जे आम्ही काय करतो रेग्युलर आहे तेच दाखवतो. तुम्ही पण करा, तुम्हाला कोणाला इच्छा असेल करायची तुम्हीही करा, पण टिकावं लागतंय मित्रांनो. समोरच्यानं शिव्या दिलेल्या सुद्धा खपवून घ्यायला लागते या क्षेत्रात. हे असलं कंडिशन आहे मित्रांनो. तुम्हालाही व्हिडिओ करायची इच्छा असेल तर एकदा त्यात भेटलं ना चांगलं भेटायचं, मागं हटायचं नाही. लोक काय म्हणतील, तुम्ही काय जरी केलं, तुम्ही गळ्यात दहा वीस तोळं जरी घेऊन फिरला, तुम्ही नोकरीला जरी लागलात, लोक देवाला सोडत नाही तुम्हाला सोडायची येते. लोक नावही ठेवणारच. लोक कसं असतंय माहित आहे का, त्यांचं तोंड दाबता येत नाही. त्यामुळं कोणी काय वाईट कमेंट केल्या काय केल्या त्याच्यावर अजिबात लक्ष द्यायचं नसतंय, पुढे जायचं असतंय. मग आजपर्यंतचा मग आमचा इथपर्यंतचा प्रवास आहे मित्रांनो. वाईट कमेंटला जर सारखं सारखं प्रत्युत्तर देत बसलो तर लोक अजून तशीच, त्यांना वाटतं काय आयला हे आपले करते ती, लगेच अजून वाईट करते, म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला काय तर पुढं आपलं जीवन दिसतंय, आपला संघर्ष आपल्याला पुढं बघायचा आहे. आपल्याला कुठंतरी जे पहिल्या आयुष्यात जे ठोकरा खाल्ले त्या ते आता कुठंतरी पुढं आयुष्य आपल्याला राहिलेल्या आयुष्यात आपल्याला सुख समाधान जायचं. त्यामुळे आपलं ध्येय पूर्ण झाल्याशिवाय आपण कुठंही काय करायचं नाही. काय पण करा मित्रांनो, तुम्ही पैसा कमवा बघा, पैशाशिवाय मित्रांनो काहीही नाही. दोन हजार चोवीस असंच गेलं असेल तुमचं, दोन हजार पंचवीस एक तारखेपासूनच निश्चय करा की मी ह्या वर्षात एवढं एवढं अमुक कमा कमवणार. वडापावचा बिझनेस करा, त्यात सुद्धा पैसा आहे मित्रांनो. चहाची टपरी टाका, त्यात सुद्धा पैसा आहे. पंक्चर काढा, त्यात सुद्धा पैसा आहे. कष्ट करणाऱ्या सगळ्यात पैसा आहे, पण दिमागानं काय घ्यायला पाहिजे. हे तर असं नाही की आज पंधरा दिवस इथं धंदा करायचा उद्या महिना, असं नाही. एकाच ठिकाणी डमडम घ्या, त्यात व्यवसाय करा, काय बी करा. आपल्याला तर माहीत असते आपल्या बापाची प्रॉपर्टी नसते. दोन रुपये लोन केल्याशिवाय पण व्यवसाय होत नाही. आपण काय म्हणतो, आपला मराठी माणसं काय म्हणतात माहिती आहे का, बघू आता एक लाखभर रुपये साठले ना आपण ही ही टाकू ती टाकू. अरे ते लाख रुपये असंच असंच परपंचात निघून गेलेले असतात. त्यामुळे पैसा यायची वाट बघू नका, पैसा कमवायची कमवायचं नियोजन करा. लागा नादाला दोन हजार वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. ज्यांना यूट्यूब चॅनल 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 पण चालू करणारे लय ती अशी पण आहे ती की मी आतापर्यंत लय जणांना चॅनल चालू करून दिलेलं, पण त्यांनी महिन्यात दोन महिन्यात सोडून देते ती. त्याला निश्चय, ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे त्याला मी सुद्धा खूप सपोर्ट करणार, पण त्या व्यक्तीला सुद्धा गरज पाहिजे. बघ स्वतः स्वतः काय तर घडलं पाहिजे, बरोबर आहे ना? अशी माझी इच्छा आहे बघा. कोणीही काय करा तर पैसा कमवा, पैसा पैसा असल्याशिवाय या जगात किंमत नाही आणि पोटाला अन्न नाही, एवढं लक्षात ठेवा. फुकट कोण देत नाही. तर मित्रांनो चला आता आलोय जवळजवळ मी दिघंचीमध्ये, बघतो आता सी एन जी भेटते का नाही. तर पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. All the best, bye bye.